Ahilyanagar मध्ये शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अनिल शिंदे यांच्या घरावर निवडणूक आणि पोलीस पथकाने हवाला संशयावरून छापा टाकला, परंतु तपासात काहीही आक्षेपार्ह आढळले नाही. या अनपेक्षित कारवाईमुळे शिंदे यांना श्वसनाचा त्रास जाणवू लागल्याने त्यांना काल सायंकाळी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. त्यावेळी त्यांची प्रकृती चिंताजनक होती. त्यामुळे आज डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार त्यांना पुण्यातील रुबी हॉल येथे हलवण्यात आले आहे. यावेळी रुग्णालय परिसरात शिवसैनिकांनी मोठी गर्दी केली होती. दरम्यान उपसंपर्क प्रमुख संजीव भोर यांनी शिंदे यांच्या प्रकृतीची माहिती देत या दडपशाही आणि दहशतीचा विरोध सुज्ञ मतदार मतपेढीतून करतील असा विश्वास व्यक्त केला आहे.
Ahilyanagar महानगरपालिका निवड पालिका निवडणुकीत निवडणूक लढवत असलेले आमचे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आणि उमेदवार अनिल शिंदे यांच्या घरावर ज्या पद्धतीने काल पोलीस आणि निवडणूक अधिकाऱ्यांनी छापा टाकला, खरं तर या छाप्यात काही मिळून आलेलं नाही. मात्र जो प्रशासकीय दबाव आणण्याचा जो प्रयत्न झाला त्या दडपशाहीत त्या दडपशाहीमुळे अनिल शिंदेची प्रकृती खालावली, त्यांना हार्ट अटॅकचा झटका आला आणि इथे आनंद ऋषीमध्ये त्यांना काल ऍडमिट केलेलं होतं. मात्र काही अंशी प्रकृती स्थिरावलेली असताना त्यांना पुढील उपचाराची आवश्यकता भासल्याने त्यांना आज पुणे येथे रुबी हॉल येथे शिफ्ट कार्डियाक ॲम्ब्युलन्समध्ये शिफ्ट करण्यात येत आहे. आमचे नेते, पक्षाचे मुख्य नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी अनिल शिंदेच्या प्रकृती रात्री साडेबारा एक वाजता विचारपूस केली, कुटुंबियांशी संवाद साधला आणि एअर ॲम्ब्युलन्स तयार ठेवण्याच्या सूचना संबंधितांना दिल्या. आज पक्षाने सकाळी नऊ वाजता एअर ॲम्ब्युलन्स अनिल शिंदेसाठी उपलब्ध करून ठेवलेली आहे. तशीच गरज भासल्यास पुण्यातून एअरपोर्टवरून मुंबईला लीलावती हॉस्पिटललाही शिफ्ट करण्याच्या सूचना त्यांनी दिलेल्या आहेत, जर आवश्यकता भासल्यास. हे एकंदरीत हा सगळा जे शहराची दडपशाही या निवडणुकीच्या माध्यमातून सुरू आहे आणि त्याच्यातून शिवसेना असेल, विरोधी पक्षाचे उमेदवार असतील, नागरिक असतील, यांच्यावर जे दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न होतोय या याला सर्वसामान्य नगरकर, सुज्ञ नागरिक नक्कीच मतपेटीतून विरोध करतील अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. डॉक्टरांनी त्यांना पुढची जी ट्रीटमेंट आहे ती पुणे किंवा मुंबई येथे करावी लागेल असं आनंद ऋषी हॉस्पिटलचे जे काही हृदयरोग तज्ज्ञ वगैरे आहेत त्यांनी असं सांगितल्यामुळं आम्ही पुढे पुढील उपचारासाठी त्यांना पुणे येथे शिफ्ट करत आहोत. आवश्यकता भासलीस मुंबईलाही एअर ॲम्ब्युलन्सने नेण्यात येईल आणि पक्ष त्यांना सर्वोत्तम उपचार देण्यासाठी कटिबद्ध आहे. नाही कसं आहे, आता आम्ही आम्हाला जेव्हा यांनी जे प्रकार घडवून आणलेत शहरात, जे सुरू आहे, काही बाहेरचे गुंड शहरात फिरतायत, हे सगळं पाहिल्यानंतर शिवसेना शेवटी हा चळवळीतला पक्ष आहे, चळवळीतल्या कार्यकर्त्यांचा पक्ष आहे आणि शिवसेनेचे सर्व शिवसैनिक आता झोपेतून जागे झाल्याप्रमाणे अ, जागे झालेले आहेत. आम्ही सर्वजण एकसंध आहोत आणि एकीने ह्या निवडणुकीला पुढे सामोरं जाऊ आणि प्रत्येक वार्डात आता आमचे शिवसैनिक संघटितपणे या निवडणुकीला सामोरं जातील.